नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली एक हजार सव्वीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये जात आहे. लालतूर पुढील बाजार समिती परतूर आवक आली आहे सहा क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ रुपये जात आहे. लालतूर पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे एकावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर पा सहा हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे सोळा क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे दहा रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण.